नमस्कार. बघा, पंचायत राजमधील कलम दोनशे त्रेचाळीस खूपच महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं आहे, कारण त्या दोनशे त्रेचाळीसमध्ये भरपूर सब कलम आहेत. A B C D E F G H I J K असे भरपूर कलम आहेत. तर हे सब कलम कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. आणि याची जर तुम्हाला संपूर्ण पेड पी डी एफ हवी असेल, ज्यामध्ये आपण पॉलिटीचे संपूर्ण कलम ॲड केलेले आहेत विथ पंचायत राज, जर ती पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. आता व्हिडिओ सुरू करू. बघा, कलम दोनशे त्रेचाळीस एच काय, पंचायतींना कर लावण्याचा अधिकार. याची ट्रिक आपण काय केलेली आहे की पंचायतींना हगणदारी कर लावण्याचा अधिकार असं केलेले आहे. बघा, एच फॉर हगणदारी कर, एच फॉर हगणदारी कर असं आपण ट्रिक केलेली आहे. बघा, संपूर्ण आता आपण काय करू, पहिल्यापासून पाहू. तर बघा, दोनशे त्रेचाळीस ए हे बघा, ग्रामीण पंचायत राज भाग नऊमध्ये ग्रामीण पंचायत राज दिलेले आहे. त्यामध्ये भाग नऊमध्ये कलम दोनशे त्रेचाळीस ए पासून ते दोनशे त्रेचाळीस ओपर्यंत ग्रामीण पंचायत राज संबंधी तरतुदी आहेत, ज्यामध्ये एकोणतीस सब्जेक्ट आहेत. त्यामध्ये आता कलम दोनशे त्रेचाळीस ए पाहू. दोनशे त्रेचाळीस ए आहे ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत यासंबंधी, म्हणजे ग्रामसभेची तरतूद आहे दोनशे त्रेचाळीस एमध्ये. तर मग याला लक्षात कसं ठेवायचं, ग्रामसभा ही ना आम जनता असते, सगळी आम जनतेची असते ग्रामसभा, म्हणजे गावातील सगळे लोक ग्रामसभेमध्ये भाग घेतात, ज्यांच्याकडे वोटर I D आहे असे सगळे आम लोक. बघा, सगळे आम जनता असते, म्हणून याला आपण आमसभा असं म्हणू. ग्रामसभेला काय म्हणायचं, आमसभा, ए फॉर आमसभा म्हणजेच ग्रामसभा असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस बी, बी काय आहे, दोनशे त्रेचाळीस बीनुसार त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि झेड पी ही त्रिस्तरीय पंचायत राजची काय केली जाते, स्थापना केली जाते. म्हणजे कसं लक्षात ठेवायचं, बी फॉर बिल्डिंग असं लक्षात ठेवा. बी फॉर एक बिल्डिंग उभारायची, तीन मजली, तीन मजली बिल्डिंग उभारायची. त्यामध्ये पहिल्या मजल्यावर ग्रामपंचायतीचे काम चालन, दुसऱ्या मजल्यावर पंचायत समितीचे काम चालन आणि तिसऱ्या मजल्यावर झेड पीचे काम चालन. कारण त्रिस्तरीय पंचायत राज आहे ना, त्रिस्तरीय पंचायत राजची स्थापना करायची. तर बी फॉर तीन मजली बिल्डिंग, तीन स्तराची बिल्डिंग स्थापन करायची असं ट्री ट्रिक्सनुसार तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्या तीन मजल्यात पहिल्या मजल्यावर ग्रामपंचायत, दुसऱ्या मजल्यावर पंचायत समिती, तिसऱ्या मजल्यावर झेड पी असं तीन मजल्याची बिल्डिंग बनवायची. त्यानंतर सी आहे पंचायतींची रचना. म्हणजे रचना म्हणजे कसं, त्यामध्ये जसं ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य असतात बघा, ग्रामपंचायतमध्ये सात ते सतरा सदस्य असतात, याला म्हणतात रचना. तसं पंचायत समिती, झेडपी, असं झेडपीमध्ये किती असतात? पन्नास ते पंच्याहत्तर सदस्य, असं याला म्हणतात रचना. तर ते संपूर्ण कशामध्ये दिलेले? सीमध्ये दिलेले. तर म्हणजे उमेदवार किती असतात सी सी ग्रामपंचायतीची रचनामध्ये, म्हणजे त्यामध्ये उमेदवार किती असतात, म्हणजेच सी फॉर कॅन्डिडेट किती असतात. ग्रामपंचायतमध्ये सात ते सतरा कॅन्डिडेट असतात असं लक्षात ठेवा. कॅन्डिडेट कॅन्डिडेट किती असतात, सी फॉर कॅन्डिडेट असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर डी आहे पंचायतींचे जाग पंचायतीमध्ये जागांचं आरक्षण. बघा डी काय आहे? पंचायतींमध्ये जागांचं आरक्षण, आरक्षणासंबंधी आहे. तर डी फॉर दलित आरक्षण असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. काय लक्षात ठेवणार? डी फॉर दलित आरक्षण असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके. त्यानंतर ई आहे पंचायतींचा कालावधी, म्हणजे ग्रामपंचायतीची स्थापना किंवा पंचायत समिती, झेडपी यांची स्थापना झाली की ते पुढे पाच वर्षापर्यंत कार्य करतात. ग्रामपंचायतीची म्हणजे त्यांची ज्यावेळेस पहिली सभा होते, पहिली बैठक, तर पहिल्या बैठकीच्या तारखेपासून पुढे पाच वर्षापर्यंत त्यांचं कार्यकाळ असतो. तर हे कसं लक्षात ठेवायचं? ई फॉर एक्सपायर म्हणजे फाईव्ह इयर नंतर ते काय होतं? एक्सपायर होतं. आणि ई हा पाच हा ए बी सी डीनुसार किती नंबरला येतो? ई हा पाच नंबरला येतो. मग असंही लक्षात ठेवा, ए बी सी डीनुसार ई पाच नंबरला येतो आणि पाच वर्षानंतर त्यांचा कार्यकाळ संपतो आणि परत नवीन निवडणुका घेतल्या जातात. म्हणून ई फॉर एक्सपायर लक्षात ठेवा, किंवा पाच हा आकडा पाच नंबर, ई हा आकडा पाच, ई हे अक्षर पाच नंबरला येते ए बी सी डीनुसार, असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर एफ आहे अपात्रता, म्हणजे सदस्य म्हणजेच कॅन्डिडेटचे अपात्रता. एफ फॉर अपात्र आहे तर एफ फॉर फेल असं लक्षात ठेवा. एफ फॉर फेल म्हणजे एखादा सदस्य पडला, अपात्र ठरला सदस्य होण्यासाठी, तो पात्र नाही ठरला, फेल झाला, असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर जी आहे पंचायतीचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. जीमध्ये काय आहे? अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या. तर हे जीनुसार आहे, म्हणजे जे एकोणतीस सब्जेक्ट आहे ते एकोणतीस सब्जेक्टबद्दल कार्य करण्याचं काय आहे? अधिकार आहे. तर हे याला कसं लक्षात ठेवायचं? ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत कार्यालयात गणपती ची मूर्ती बसवून गणपती गणेशोत्सव साजरा करण्याचा काय आहे? अधिकार आहे, असं लक्षात ठेवा. जी फॉर गणेशोत्सव साजरा करण्याचा अधिकार प्रत्येक ग्रामपंचायतीला आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर एच आहे पंचायतींना कर लावण्याचा अधिकार. आपण आज ज्याच्या अगोदरच पाहिलं की एच फॉर हागणदारी कर लावण्याचा अधिकार, असं आपण इथं ट्रिक्सनुसार लक्षात ठेवू शकतो. एच फॉर हागणदारी कर लावण्याचा अधिकार. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला संपूर्ण पॉलिटी पंचायत राजची पेड पी डी एफ हवी असेल, ज्यामध्ये संपूर्ण कलमांच्या ट्रिक्स आपण बनवलेल्या आहेत, तर परत एकदा सांगतो, नंबर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबर संपर्क करू शकता. त्यानंतर आय आहे वित्त आयोगाची स्थापना. बघा आय काय आहे? वित्त आयोगाची स्थापना.
आय आहे वित्त आयोगाची स्थापना, ही राज्यपालाद्वारे केली जाते. बघा, याला कसं लक्षात ठेवायचं? वित्त फॉर इन्कम आयोग असं आपण म्हणू, कारण इन्कम म्हणजेच काय? वित्त. मग आपण याला विन इन्कम आयोगाची स्थापना असं म्हणू. त्यानंतर जी आहे लेखापरीक्षण, तर याला आपण लेखाजोखा असं म्हणू. काय म्हणायचं? लेखाजोखा, लेखाजोखा, लेखाजोखा ठेवणे. जे फॉर जोखा, ले लेखाजोखा असं आपण त्याला बनवू शकतो. त्यानंतर के आहे निवडणूक, त्यालाच काय म्हणू आपण? कुडणूक म्हणून नुसतं कुडणूक म्हणायचं. के फॉर कुडणूक म्हणजेच निवडणूक. त्यानंतर एल आहे पंचायत राजच्या सर्व तरतुदी केंद्रशासित प्रदेशाला लागू लागू असणे. तर उदाहरणार्थ पंचायत राजच्या सर्व तरतुदी या लक्षद्वीपला लागू असणे असं आपण म्हणू शकतो, कारण एल फॉर लक्षद्वीप असं आपण म्हणू, कारण लक्षद्वीप हे काय? केंद्रशासित प्रदेश. म्हणजे पंचायत राजच्या संपूर्ण तरतुदी या लक्षद्वीपला लागू असणे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर एम आहे काही काही क्षेत्रांना पंचायत राजच्या तरतुदी लागू नाहीत. यमनुसार काही क्षेत्रांना पंचायत राजच्या तरतुदी या लागू नाहीत. तर कुठे नाहीत? तर M for Meghalaya, M for Mizoram आणि त्यानंतर नागालँड ह्या तीन राज्यामध्ये नाहीत. एम फॉर दोन लक्षात ठेवा, मेघालय, मिझोराम तसेच नागालँडमध्ये ह्या तीन राज्यामध्ये आणि पश्चिम बंगालच्या फक्त दार्जिलिंग जिल्हा आणि मणिपूरचा डोंगराळ भाग यामध्ये काय या तरतुदी लागू नाहीत. आणि जर त्या लागू करायच्या असतील तर तो अधिकार कोणाला आहे? संसदेला आहे. त्यानंतर एन आहे विद्यमान कायदे आणि पंचायती अस्तित्वात राहणे. म्हणजे हे जे हे कलम जे आपण ॲड केलेले आहेत हे त्रि त्रि त्र्याहत्तरी घटना दुरुस्तीने केलेले आहेत. पंचायत राजला आपण त्र्याहत्तरी घटना दुरुस्तीने काय केलेलं आहे? पंचायत राजचा दर्जा म्हणजे घटनात्मक दर्जा दिलेला आहे. तर हे त्यानुसार केलेले आहे. मात्र त्याच्या अगोदर जे काही कायदे असतील बनवलेले आपापल्या राज्यांनी, तर ते कायदे एक वर्षापर्यंत राहतील आणि त्यानंतर ते रद्द होतील असं एनमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एन फॉर नल म्हणजे कायदे एक वर्षानंतर ते कायदे काय होणार? नल होणार, म्हणजेच रद्द होणार असं लक्षात ठेवा. त्यानंतर ओ आहे पंचायत राज निवडणुकीत न्यायालयाने हस्तक्षेप करू नये. बघा, पंचायत राज निवडणुकीत न्यायालयाने हस्तक्षेप करू नये. बघा, आता ही ग्रामपंचायत आहे, ही ग्रामपंचायत समजा ही हे इथं गा ही काय ग्रामपंचायत आहे, गावं गिव आहे, ते घरं गिरं अशी ग्रामपंचायत आहे. तर निवडणूक आयोग आपलं कोणी न्यायालयाने ना ह्या ग्रामपंचायतीमध्ये हस्तक्षेप करायचा करायचा नाही. म्हणजे ग्रामपंचायतीला चौकून असा गोल राऊंड काय करायचा, असं काटेरी कुंपण घालायचं, म्हणजे कोणीही त्याच्यात हस्तक्षेप केला नाही पाहिजे. निवडणूक आयोग नाही, तसेच न्यायालय कोणीही हस्तक्षेप केला नाही पाहिजे. म्हणून ओ फॉर असं काटेरी कुंपण असं गोल चौकून असं लक्षात ठेवू शकतो आपण. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण ट्रिक्ससह पेड पी डी एफ बनवलेली. जर हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.